Geo Marathi, ते धडक ते धडक.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. ग्राहकांनो, आम्ही देतो उत्कृष्ट तयार दागिने आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स म्हणजे 1 ग्रॅम दागिन्यांचे स्वतंत्र दालन, चांदीच्या दागिन्यांची भरपूर हजर स्टॉक व्हरायटी, तसेच आमच्याकडे मिळते अगदी अल्प व्याजदरात गोल्ड लोन. शिवाय सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. वैद्यकीय क्षेत्रातील प्रामाणिक व्यक्तिमत्वाला मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. डॉक्टर अभिजित निकम यांना डॉक्टरांच्या निमा संघटनेने महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली आहे. अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या डॉक्टर अभिजित निकम यांची निमा संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राज्यातील सर्वात कमी वयाचे तालुकाध्यक्ष म्हणून डॉक्टर अभिजित निकम यांची वर्णी लागली आहे. या निवडीनंतर निमा संघटनेच्या वतीने डॉक्टर अभिजित निकम यांचा सत्कार करण्यात आलाय.
वैद्यकीय क्षेत्राबरोबर सामाजिक कार्यात आपला नावलौकिक मिळवणारे आणि गोरगरिबांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारे श्री सिद्धामृत हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध डॉक्टर अभिजित निकम यांच्यावर डॉक्टरांच्या संघटनेने मोठी जबाबदारी सोपवली आहे. वैद्यकीय क्षेत्रात अग्रेसर राहणाऱ्या आणि प्रत्येक कार्यात पुढाकार घेणाऱ्या अष्टपैलू व्यक्तिमत्व डॉक्टर अभिजित निकम यांची निमा संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यापूर्वी डॉक्टर अभिजित निकम यांनी निमा संघटनेसाठी सेक्रेटरी आणि राज्य प्रतिनिधी म्हणून उत्कृष्ट काम केले आहे आणि याच कार्याची दखल घेऊन डॉक्टर निकम यांच्यावर तालुकाध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. डॉक्टर अभिजित निकम हे महाराष्ट्र राज्यातील निमा संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी विराजमान होणारे सर्वात तरुण वयाचे व्यक्तिमत्व ठरले आहेत. त्यामुळे परिसरातून डॉक्टर अभिजित निकम यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये आयुर्वेद तज्ज्ञ म्हणून सध्या डॉक्टर अभिजित निकम यांचे उत्तम काम सुरू आहे. कोरोना कालावधीत डॉक्टर अभिजित निकम यांनी केलेल्या कार्याची दखल अखंड विटेकरांना ज्ञात आहे. परिणामी अशा उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन डॉक्टर अभिजित निकम यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवड प्रक्रियेमध्ये मावळते अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र लावंड, सेक्रेटरी डॉक्टर अमोल हुलवान, उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाश शिंदे, खजिनदार डॉक्टर राहुल सूर्यवंशी, ज्येष्ठ सदस्य doctor Deepak Kulkarni, doctor L. S. Kumbhar, doctor Dattatray Hulge, doctor Mahesh Mali, doctor Sudhakar Kumbhar, doctor Sachin Mali यांनी सहभाग नोंदवला. तर यावेळी सर्वानुमते नूतन अध्यक्ष म्हणून डॉक्टर अभिजित निकम यांची निवड करण्यात आली. तसेच सेक्रेटरी म्हणून डॉक्टर दादासाहेब पाटील यांची निवड करण्यात आली. तर उपाध्यक्ष म्हणून डॉक्टर आप्पासाहेब पाटील आणि खजिनदार म्हणून डॉक्टर प्रदीप लवटे यांची निवड करण्यात आली. शिवाय राज्यप्रतिनिधी म्हणून डॉक्टर राजेंद्र लावंड, डॉक्टर दीपक कुलकर्णी आणि डॉक्टर दत्ताजीराव हुलगे यांची निवड करण्यात आली. सदर प्रक्रिया पार पडत असताना doctor Pramod Mahadik, doctor Nilesh Gurav, doctor Amit Pawar, doctor Ganesh Sapkal, doctor Vishal Nalawade, doctor Rishikesh Metkari यांच्यासह सदस्य उपस्थित होते. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून त्यांना भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.